माजी आमदार Shahajibapu Patil यांच्या कार्यालयावर एलबीसी पथक आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं छापेमारी केली आहे. शहाजीबापूंची उत्तर सभा संपताच पोलीस पथक कार्यालयामध्ये दाखल झाले. कार्यालयातल्या सर्वांचा व्हिडिओ रेकॉर्डिंगसह त्यांनी चौकशीही केली आहे. रात्री उशिरापर्यंत तपास सुरू राहिला. ऑफिसमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्यांनाच पोलिसांनी थांबवून ठेवलं आणि तपास पूर्ण होईपर्यंत बाहेर जायला मज्जावही केला. तर गुवाहाटीला जाताना Zadi Dongar हॉटेल गोड लागलं. आता भाजप विरुद्ध ब्र शब्द उच्चारला की छाप्याची मालिका सुरू झाली. खाताना ऊस गोड लागला, आता तोच ऊस पेकाटामध्ये बसतोय, ओके मध्ये आहे असं म्हणावं लागेल आता बापू, असं म्हटलं गेलंय. ट्विट वाचूया आपण. गुवाहाटी जाताना Zadi Dongar हॉटेल गोड लागले असं अंबादास दानवेंनी म्हटलंय. दानवेंनी ट्विटच केलेलं आहे, शिंदेंना त्यांनी म्हटलेलं आहे. तर आता भाजप विरुद्ध ब्र शब्द जरी उच्चारला तरी छाप्याची मालिका सुरू झालेली आहे, अशा प्रकारचा आरोप आता दानवेंनी केल्याचं पाहायला मिळतंय. खाताना ऊस गोड लागला, आता तोच ऊस मात्र पेकाटात बसतोय, ओके मध्ये आहे असं म्हणावंच लागेल आता बापू, असंही अंबादास दानवेंनी म्हटलंय. अंबादास दानवेंचं ट्विट आपण पाहतोय, त्यांनी शिंदेंना टोले लगावलेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.